इको फ्रेंडली मातीच्या गणेश मूर्त्यांचा संदेश गेली शंभर वर्षे देत वडिलोपार्जित गणेश मूर्त्या घडवण्याची परंपरा जपत आहेत वेंगुर्ला तालुक्यातील तुळस येथील कुंभार कुटुंबीय. तालुक्यातील सर्वात जुन्या गणेश मूर्ती शाळांपैकी एक असलेली बाबी कुंभार यांच्या गणेश चित्रशाळेत सर्वच मूर्त्या या मातीच्या बनवल्या आहेत. पाहूयात.
कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा सण म्हणजे गणेशोत्सव आणि हा गणेशोत्सव अवघ्या चार दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. आपल्या लाडक्या बाप्पाला घरी घेऊन जाण्याची जाण्यासाठी सर्व कोकणवासीय सज्ज झालेले आहेत. जर विचार केला गणेश चित्रशाळांमध्ये आता जे गणेश मूर्तिकार आहेत ते शेवटचा हात या गणेश मूर्त्यांवर फिरवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आज अशाच एका गणेश मूर्ती शाळेमध्ये आपण भेट देणार आहोत. गेली अनेक वर्ष गणेश मूर्ती घडवण्याचं काम या मूर्तिशाळेत केलं जात आहे आणि सिंधुदुर्ग नव्हेतच गोव्यापर्यंत यांच्या गणेश मूर्त्या ह्या आज जात आहेत. तर नमस्कार, मी दीपेश परब आपलं कोकणसाद लाईव्हमध्ये स्वागत करतो. मी आता आहे वेंगुर्ले तालुक्यातील तुळस या गावातील प्रसिद्ध अशा जुन्या गणेश मूर्ती शाळेमध्ये. म्हणजे अनेक वर्षापासून या गणेश मूर्ती शाळेमध्ये गणेश मूर्त्या घडवल्या जात आहेत. त्याच्यानंतर आता नवीन त्यांची पिढीसुद्धा ह्या गणेश मूर्त्या घडवण्याचं काम करते. अशा बाबी कुंभार यांच्या गणेश मूर्ती शाळेमध्ये मी आहे. वेंगुर्ले तालुक्यातील तुळस या गावामध्ये ही गणेश मूर्ती शाळा आहे आणि आज आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत. तर त्या अगोदर आपण बघूयात त्यांच्या गणेश मूर्ती शाळेतील काही सुबक गणेश मूर्त्या. वेंगुर्ले तालुक्यातील तुळस येथील सुमारे शंभर वर्ष या गणेश मूर्ती शाळेला झालेली आहेत. शंभर वर्षापेक्षा अधिक वर्ष ही आपल्याला म्हणता येईल, कारण आपल्यासोबत आहेत या गणेश मूर्ती शाळेचे मालक बाबी कुंभार त्यांच्या वडिलांपासून ही गणेश मूर्ती शाळा या ठिकाणी ते चालवत आहेत आणि त्याच्यानंतर बाबी कुंभार व त्यानंतर त्यांचे जे सुपुत्र आहेत शेखर कुंभार ते या आता ही गणेश मूर्ती शाळा या ठिकाणी बघतात आणि जवळजवळ दोनशे ते अडीचशेच्या पुढे गणेश मूर्त्या या शाळेमध्ये घडविल्या जातात. तर आपल्यासोबत या गणेश मूर्ती शाळेचे मालक बाबी कुंभार आहेत. तर नमस्कार, तुमचं स्वागत आहे आमच्या चॅनलमध्ये. तुमची ही शाळा किती वर्ष कधीपासून सुरू आहे आणि काय सांगाल याबद्दल?
हो, शंभर एक वर्ष आता शंभरच्या पुढे सुद्धा चालू आहे.
तुमचे बाबा चालवायचे
वडिलापासून वडिलोपार्जित चालू आहे.
मग ही तुमची जी गणेश मूर्तीची वडिलोपार्जित कला आहे आणि त्याबरोबर कुंभारकामही चालू आहे.
कुंभारकामही चालू आहे.
साधारण तुम्ही लहानपणापासून लहानपणापासून बघता?
लहानपणापासून म्हणजे पंधरा वीस वर्षापासूनच मी या कामात आहे.
या कामात आहे.
हां.
सुरुवाती किती गणेश मूर्ती होते या शाळेमध्ये आणि आता किती असत?
पहिले सुरुवातीला जवळजवळ दीडशे होते, त्याच्यात माझ्या कारकिर्दीत चाळीस पन्नास होते, पण आता आमचे वाढलेले आहेत, दोन दोन अडीचशे होतात.
वाढले. मग आता साधारण तुमचं तुमचं वय आहे, तर आता पण तुम्ही गणेश मूर्ती घडवण्याचं काम करतात, आता मुलगा वगैरे बघतात, पण अजून पण करतात का तुम्ही?
करतो, चालू आहे.
चालू आहे.
हो.
तर आपल्यासोबत त्यांचे बाबी कुंभार यांच्यानंतर जी गणेश मूर्ती शाळा आज सांभाळत आहेत ते त्यांचे सुपुत्र शेखर कुंभार आपल्यासोबत आहेत. बघतोय आम्ही गणेश मूर्त्या, वडिलोपार्जित तुमची ही गणेश मूर्ती शाळा आहे. कशा प्रकारे कधीपासून सुरुवात झाली? आता बाबांनी सांगितलं की त्यांच्या म्हणजे तुमच्या आजोबांपासून सुरुवात झालेली आहे. कसा कसा हा प्रवास चालत आला आहे याबद्दल काय सांगाल?
बा बाबांच्या वडिलांपासून ते चालूच आहे. पण आता त्यांचं काम आम्ही म्हणजे पुढे आता आम्ही पाहणार आहोत पुढे. आता आमची आमच्या पुढे पण पाहणार आहेत आणि हे चालूच राहणार आहे पुढे पुढे पिढी म्हणजे ही आमची आता जवळजवळ तिसरी पिढी आहे चालू आहे ती. ह्याच्या पुढे आम्ही चालूच ठेवणार काम.
साधारण आता पहिलं अगोदरचं जर बघितलं तर दीडशे मूर्त्यांपासून सुरुवात झाली, तर आता साधारण किती मूर्त्या या गणेश मूर्ती शाळेत घडवल्या जातात?
आता साधारण अडीचशेपर्यंत आता म्हणजे आहेत, अडीचशेपर्यंत मूर्त्या आहेत. पहिल्या बाबांच्या ह्याच्यात मग पन्नास साठ होत्या, त्यांनी जवळजवळ पंधरा वीस वर्षापासूनच चालू केलं ते काम. म्हणजे त्यांचं ते काम अवघड होतं त्यांच्याकडे. आणि आता आता पण ते काम करतायत. म्हणजे नाही म्हणजे हात हाताने काम म्हणजे हाताने या मूर्त्या घडवतात. आणि आम्ही पण आता हाताने त्यांच्यापासूनच आम्ही शिकलो आहे आणि आम्ही पण घडवतो आहे हाताने मूर्ती.
त्याचकडे येणार होतो की तुमच्या गणेश मूर्ती शाळांमध्ये हाताने मूर्ती घड मातीच्या मूर्त्या घडवण्याचं जास्तीत जास्त तुमची शाळा ही प्रसिद्ध आहे. तर कसं तुम्ही कसं शिकलात किंवा बाबांनी वगैरे शिकवलं याबद्दल काय सांगाल?
होय, आम्ही काय कुठे शिक्षणाला गेलो नव्हतो, म्हणजे मूर्तिकामाच्या यांच्यातकडून आम्ही शिकलो जवळजवळ. म्हणजे ते दाखवायचे असं करायचं तसं करायचं, पण ते जेव्हा सांगताना आम्हाला राग यायचा, म्हणजे असंच करू नको तसंच करू नको, त्यावेळी ते सांगायचे. पण त्या रागातनं आम्ही ते चांगलं करायचं का शिकलो, म्हणजे जेवढं हुबेहूब व्हायचं होणार एवढ्यापर्यंत आम्ही काम केलं असं.
म्हणजे आता तेव्हा जास्त शिकवलं म्हणून आता परफेक्ट ते बसतंय. साधारणतः आज बघितलं तर या पंचक्रोशीत तुमच्या गणेश मूर्त्या जातातच, त्याच्या व्यतिरिक्त कुठे त्याची या गणेश मूर्त्यांची मागणी आहे?
आता ह्या सिंधुदुर्गात नेतातच, पण गोव्यातनं वगैरे मागणी आता बऱ्याचशा गोव्यातनं मागणी वाढली इकडे. त्याशिवाय इकडे आपले कुडाळ वगैरे तिकडे जातात. हो.
या ठिकाणी म्हणजे सिंधुदुर्गासहित गोव्यातही तुमच्या या मूर्त्या जातात. जर सध्याच्या जे परिस्थिती बघितली तर अगोदरची परिस्थिती वेगळी होती, आता रंगांचे किमती वाढलेल्या आहेत किंवा मातीसुद्धा किमती वाढलेल्या आहेत, कामगार कुठे मिळत नाही, तर हा या सर्वाबद्दल काय सांगाल तुम्ही?
हो, माती पण आता माती पण भेटत नाही, पण आता माती पहिले आमच्या मळ्यात भेटायची, पण ती संपल्यानंतर आता आम्हाला ती विकत घ्यावी लागते. नाही म्हणजे पंधरा हजार रुपये ट्रक पडतो अशाप्रमाणे. आणि ती आता माती जवळजवळ आता महागच होत चालली आहे. त्याशिवाय कामगारांचा पगार तो पण वाढत चालला आहे. रंगाचा तर दर काय विचारूच नका, ते पण भरपूर वाढला आहे त्याच्यामुळे. <coughs> नाही म्हणजे आता आम्हाला कलरला जवळजवळ साठ सत्तर हजार रुपये कलरला खर्च येतो. म्हणजे एवढा, म्हणजे त्यावेळी कसं प पंचवीस एक हजार रुपयात व्हायचं, पण आता साठ सत्तर हजार रुपये कलरचे होतात. हो.
बरोबर. आणि एक विशेष म्हणजे जर म बाबी कुंभारांची गणेश मूर्ती शाळा असं जर बाहेर विचारलं तर अगोदर लोक काय पैसे जे ठेवायचे तेच घ्यायचे, तुम्ही रक्कम सांगितली जायची नाही, पण आत्ताची परिस्थिती बघता ते शक्य नाही, मग त्याबद्दल काय सांगाल?
आता सांगावीच लागते, कारण आता आम्ही हे पण लावलं आहे, बोर्ड पण मारला आहे, कारण ते परवडतच नाही. ती माती विकत घ्यायची, परत कलर बिलर सगळं, म्हणजे जवळजवळ सगळंच विकत घेतल्यासारखं व्हायचं. त्याच्यामुळे ते आता सांगावंच लागतं दर.
साधारण एक बघितलं तर आत्ता जे कामगार सध्या मिळत नाही, मग कशा कधीपासून ही गणेश मूर्ती शाळा तुमची सुरू होते, म्हणजे कामाला गणेश मूर्ती घडवण्याच्या, आणि साधारणतः किती कामगार काम करतात?
आमच्याकडे आता नाही म्हणजे सात आठ कामगार आहेत आणि ते आम्ही साधारण जूनच्या पहिल्या वीकपासून चालू करतो. म्हणजे जैतीर आमचा जैतीरचा कार्यक्रम होतो त्यावेळी ते तो झाल्यानंतर कवळाच होतो. कवळ्याच्या नंतर लगेच आम्ही चालू करतो गणपती बनवायला. हो.
जर आता एकंदरीत बघितलं तर आता प्लॅस्टर ऑफ पॅरिसच्या मूर्त्या आलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर मातीच्या मूर्त्यांना पण सुद्धा मागणी आहे. आता इको फ्रेंडली गणेश मूर्त्या घडवण्यामध्ये लोकांचा जास्त भर दिसतोय, तर त्याबद्दल तुमचा अनुभव काय सांगाल?
हो, तेच मी तेच म्हणायचं होतं मला.
प्लास्टरच्याकडे तुम्ही अवॉइड कराच, कारण इको फ्रेंडली ही मूर्ती सर्व म्हणजे पर्यावरण पूरक आहे, तीच सर्वांनी घ्यावी आणि त्याची पूजन करावं असं मला वाटतं.
पण आता तुमच्याकडे म मातीच्या मूर्तींना मागणी आहेच, पण असे काही मूर्ती घ्यायला येतात ज्यांच्या जे स्वतः प्लॅस्टर ऑफ पॅरिसची मूर्तीची अप तुमच्याकडून अपेक्षा करतात, मग तसेच तुमच्या मूर्ती शाळेत आहेत का?
नाही, आमच्या शाळेत त्या नाही आहेत. मागतात पण आम्ही नाही, आम्ही आमच्याकडे मातीच्या आहेत. जवळजवळ अडीचशे गणपती आमच्या मातीच्याच आहेत, त्यामुळे आम्ही प्लास्टरकडे दुर्लक्ष करतो.
निश्चित. म्हणजे एक विशेष बाब म्हणजे यांच्या गणेश मूर्ती शाळेमध्ये सर्वच्या सर्व मूर्त्या या मातीच्याच घडवल्या जातात. ही एक मोठी गोष्ट आहे, कारण सध्या इको फ्रेंडलीचा म लोक आहेत ते इको फ्रेंडलीकडे सध्या वळत आहेत, मातीच्या मूर्त्याच घेणं पसंत करत आहेत आणि अशा प्रकारे आपल्या वडिलोपार्जितचा जो गणेश मूर्त्यांचा जी शाळा आहे ती त्याच तिची जी तशाच पद्धतीने ठेवणं आणि ती पुढे चालवणं हा याच्यातसुद्धा मोठी कसरत आहे. आत्ताच म्हटल्याप्रमाणे मातीचे दरसुद्धा वाढलेले आहेत, मात्र त्याच्यातही आपली जी गणेश मूर्ती शाळेची जी वेगळी ओळख आहे ती टिकवून ठेवण्याचं काम हे कुंभार कुटुंबीय करतायत. तर बाबी कुंभारनंतर तुम्ही हे काम बघताय आणि तुमच्याबरोबर आणखी कुटुंबातले कोण कोण सदस्य तुम्हाला मदत करतायत?
आहेत आमच्या कुटुंबातली सर्व माणसं, म्हणजे माझी बायको, मुलगा वगैरे. आता तो शिकतो आहे आर्ट, म्हणजे त्याला पण आर्टकडेच आम्ही घालणार, तो पण थोडं थोडं मदत करतो. आणि आहेत सर्वच, म्हणजे माझे भाऊ वगैरे पण गोव्याला असतात, पण ते पण मदत करायला येतात, पंधरा पंधरा दिवस मदत करायला येतात इथे. कारण हे काम आहे ते एकट्याचं नाही, म्हणजे त्याला मॅन पॉवर पाहिजेच, नाहीतर हे काम होणं अशक्य आहे. त्याच्यामुळे सगळी मदत करतात आम्हाला.
आता सत्तावीस तारीखला आपला गणेश उत्सव आहे, तुमच्या शाळेतून कधी कधीपासून या मूर्त्या जायला सुरुवात होतात?
आता उद्यापासून, म्हणजे उद्या रविवार, रविवारपासून मूर्त्या जायला सुरुवात होणार आहेत.
आता अंतिम टप्प्यात काम आलंय,
हो, अंतिम टप्प्यात आहे, तरी पण थोडासा दबाव आहे अजून, पण होणार, केलंच पाहिजे.
कारण पावसाने मागच्या काही दिवसांमध्ये अतिशय थैमान घातलेलं होतं आणि ते एक आव्हान होतं तुमच्यासमोर पण, कारण मूर्त्या मातीच्या असल्यामुळे त्या सुकणं गरजेचं आहे, तर त्याच्यासाठी ते कसं काय तुमच्यासमोर आव्हान तुम्ही पेललं?
ते मग ते पावसामुळे जरा मग खूप जरा नुकसान झालं. म्हणजे कसं झालं, ते गणपती वगैरे सगळे सुकायचे <coughs> ओले राहिले, त्याच्यामुळे त्याला कलर मारणं पण अशक्य होतं. पण आता ह्या चार दिवसात ते जरा म्हणजे प वातावरण बदललं, त्याच्यामुळे जरा बरं पडलं. हो.
शेवटचा प्रश्न, जे आता तुम्ही मगाशी सांगितलं इको फ्रेंडलीकडे वळा, तर तसा काय संदेश द्याल तुम्ही लोकांना?
हो, मी सर्वांना सांगू इच्छितो की तुम्ही पर्यावरणपूरक पूरक ह्याच मूर्त्या वापरा वापरा म्हणजे पूजन करा. तर प्ला पी ओ पी हा एक पर्यावरणाचा भागच नाही, कारण त्याच्यामुळे हे खूप वातावरणात हानी होते. तर तुम्ही सर्वांनी ह्या मातीच्या मूर्त्या पूजन कराव्यात ही माझी असं आहे.
निश्चितच. तर हे होते आपले बाबी कुंभार आणि त्यांचे सुपुत्र शेखर कुंभार. तर अशा प्रकारे ते आज पिढ्यानपिढ्या आपला हा जो शंभर वर्षापूर्वीपासूनचा गणेश मूर्ती घडवण्याचा जी शाळा आहे ती आज चालवत आहेत आणि यशस्वीरित्या चालवत आहेत आणि इको फ्रेंडली मातीच्या मूर्त्याच वापरण्याचा संदेशही ते आज कित्येक वर्ष हे लोकांना देत आहेत आणि याकडे वळण्याचं त्यांनीसुद्धा विनंती केलेली आहे. तर अशाच प्रकारे अजूनही गणेश म श चित्रशाळांमध्ये आपण भेट भेट देत राहू. आपण पाहत राहा Kokansad live. Cameraman Sahil Daibavkar सहित दीपेश परब, वेंगुर्ला.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.